नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी भरलेलं वांगं बनवणार आहे. तर चला करूया तयारी. अगदी घरातल्या साहित्यात, किचनमधल्या साहित्यामध्ये अगदी सोपी रेसिपी आहे, सोप्या पद्धतीत करणार आहे. इथं मी पाव किलो वांगी घेतला आहे, म्हणजे 5 आहेत. स्वच्छ धुवला आहे आणि कट करून घेतला आहे, मधून 4 भाग केला आहे. आपल्याला भरीव बनवायचं आहे. बारीक चिरला आहे टोमॅटो आणि अद्रक, कोथिंबीर, लसूण पाकळ्या. टोमॅटो आणि अद्रक, लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर याचं पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला. बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे यातच. यातच आपल्याला बारीक केलं आहे. यातच आपल्याला काळा मसाला म्हणजे घरातला ठेवणीचा मसाला आणि शेंगदाण्याचं कूट घातलं आहे 4 चमचे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी अगोदर मीठ टाकले नव्हते, फक्त म्हटले होते, आता टाकले आहे. चवीपुरतं मीठ आताच टाकलं आहे, परत मी नंतर टाकणार नाही मीठ. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणखीन एकदा. पेस्ट छान तयार झाली आहे. आपले चिरलेले वांगे मी काढला आहे ताटामध्ये पाण्यातले. याला छान असं भरून घ्यायचं आहे ह्या पेस्टने. छान असं गच्च भरून घ्यायचं आहे. भरीव वांगं छान होईल गच्च भरल्यानंतर. सर्व वांगे भरून घेतला आहे. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी आणि त्यातच आपण 2 पळी तेल टाकायचं आहे. जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे छान तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा पण फ्राय करून घ्यायचा आहे आणि हे सर्व वांगे तेलातच फ्राय करायचं आहे. छान 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. छान असं वरी थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि वरी 5-6 मिनिट प्लेट झाकून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी वांग्याला तेल सुटल म्हणून मी प्लेट झापला आहे वाफलण्या करण्यासाठी.
वांगं छान असं शिजलं आहे, एकदम मस्त तेल पण सुटलं आहे. भरीव वांगं असं नक्की तुम्ही करून पहा एकदा तरी, खूपच छान झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भाकरीसोबत खूप छान लागते हे वांगं आणि चपातीसोबत पण. अगदी सोप्या पद्धतीनं बनवलं आहे मी.